तर आपण बघत आहात की गेल्या काही दिवसापासून आपल्या भारतीयांची झोप उडालेली आहे. हिंदूंचं अक्षरशः खच्चीकरण झालेलं आहे. थोडासा एक कुठेतरी मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे हिंदूंच्या. आणि असं असताना का निर्माण झाली आहे, तर जो काय हल्ला झालाय पहलगाममध्ये, त्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून विचारून तुम्हाला कलमा येतो का, तुम्हाला आयात येते का, असं विचारून विचारून मारण्यात आलंय हिंदूंना. म्हणून हिंदू हा भयभीत झालेला आहे. आणि हिंदू भयभीत झालेला असताना वाकडा शेवटी वाकडा ते वाकडाच. कसं असतं ना, आपल्या पूर्वजांची म्हण आहे बघा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच, ते पाईपात घाला, फुकणीत घाला, नाही तर कशातही घाला, ते वाकडच. त्याची अपेक्षाच करायचं नाही कुत्र्याचं शेपूट सरळ होईल याची अपेक्षाच करायची नाही आपण. शेवटी ते कुत्र्याचं शेपूटच, म्हणीप्रमाणेच. मला सांगा, हा बाबा म्हणतोय, काय म्हणावं याला, काय बोलावं याच्या वाक्यावर? मान्य नाही म्हणतो मला ते. धर्म विचारून मारलं हे काय मनाला पटत नाही म्हणतो. मग तिथं जे उपस्थित लोक आहेत ती खोटं बोलतायत, ज्याच्या घरातली माणसं गेलेत ती खोटं बोलतायत. दुसरा विषय, हा म्हणतो की निवडणुका तोंडावर आल्या म्हणून हा ठरवून केलेला प्री प्लॅनिंग आहे, याच्यातले काही माणसं म्हणतायत. संजय राऊत तर पूर्णपणे त्यांची त्या पाकिस्तानची भाषा बोलते. संजय राऊतला तर मला वाटतं संजय राऊत हा वाकड्या हे दोन चार लोक आहे ना तिकडे नेऊन सोडावेत पाकिस्तानला. त्यांना म्हणावं तुम्ही त्यांचे राष्ट्राध्यक्ष व्हा, त्यांचे तुम्ही मुख्यमंत्री व्हा, त्यांचे तुम्ही काय काय व्हायचंय तुम्हाला ते व्हा पाकिस्तानमध्ये जाऊन, नाही का, प्रधानमंत्री व्हा, काय तुम्हाला व्हायचं यांना करावं पाकिस्तानने, ह्यांना निमंत्रण द्यावं आणि यांना तिकडे बोलून घ्यावं. या लोकांना फार गरजेचं आहे यांना ते, हे नको आहे ती लोक, ही आमच्या महाराष्ट्रात पण नको, आमच्या देशात पण नको अशी कीड. ही आमच्या धर्माला लागलेली कीड आहे भयंकर. आमचा धर्म जर पोखरणं लावला असेल ना तर या लोकांनी पोखरणं लावलाय. आमचा धर्म संपवण्याचं काम कोण करत असेल ना तर ही लोक करतायत. तो तर गेल्याशिवाय माझा धर्म सुरक्षितच नाही. माझ्या धर्माला फार मोठं असं खालून जे कोरणं लावलं ना ते या वाकड्याने, हा या वाकड्याने ना माझ्या धर्माला कोरणं लावलं, या वाकड्याने माझ्या धर्माला बदनाम करणं लावलं, एवढं लक्षात ठेवा. आणि या वाकड्याने माझा धर्म संपवण्याचं कटकारस्थान करणं लावलं. मला सांगा, याचं आणखी एक वाक्य असं आहे की त्या लोकांनी महिलांना काहीच केलं नाही, मग त्यांना पारितोषिक देतो का? हा, एक असं कर, एक ना कार्यक्रम ठेव सत्काराचा आणि त्या आतंकवाद्यांना बोलावून त्यांना पारितोषिक दे की आतंकवाद्यांनी महिलांना काहीच केलं नाही. काय संस्कार आहेत ना आतंकवाद्यांवर.
कौतुक करतोय हा आतंकवाद्यांचं. हा म्हणतो आतंकवाद्यांना काहीच केलं नाही, महिलांना काहीच नाही, महिलांना हात नाही लावला. म्हणजे त्यांच्यावर संस्कार आहेत आतंकवाद्यांवर, महिलांना हात नाही लावला त्यांनी आतंकवाद्यांनी, बरं का. क्या बात है, वा. लाजा नाही का रे, लाजा नाही, लाजा विकल्यात का रे? हा देश कुठल्या टेन्शन मध्ये, आणि तुमचे वक्तव्य काय चालले, काय म्हणजे काय बोलावं या लोकांना, मला सांगा ना, काय बोलावं यांच्यावर? यांचा दररोजचा तो अनिल देशमुख, अरे कळलेलं आहे असं ऐकलं होतं कुठेतरी, ते अनिल देशमुख ना तंबाखू खातोय, त्याला फार छंद आहे म्हणे गायछापचा. नशा उतरत नाही का तुझी गायछापची होय रे अनिल देशमुख? हा राहिला ना वर्षभर काहीतरी राहिला ना आतमध्ये, सुधारणा होणारच नाही तुमच्यामध्ये, नाही का? हा म्हणतो नाही ते काही म्हणतो शक्यच नाही म्हणतो, धर्म विचारून मारलंय. अच्छा बर, मग त्या लोकांनी व्हिडिओ काढायला पाहिजे होता का? व्हिडिओ असा ते विचारतायत तिकडून, आणि या बायकांनी व्हिडिओ शूट करायला पाहिजे होता, मग यांना पाठवायचा होता, बघा बघा बघा. काय रे काय, अरे गेलेत रे, त्यांच्या घरातली माणसं गेलेत, त्यांच्या घरातली माणसं गेलेत रे नालायकांनो. लाजा नाही वाटत का रे तुम्हाला? लाजा नाही वाटत? हं? फार फार विचित्र लावले रे तुम्ही, विचित्रपणा लावलाय तुम्ही लोकांनी, किती घाण. अरे नका रे, तुमचं पॉलिटिक्स तुमच्या घरात घाला, ते राजकारण तुमच्या घरात घाला, परंतु किमान धर्माला तरी बदनाम करू नका, धर्माला तरी बदनाम करू नका. हा, धर्माला बदनाम करण्याचं काम करू नका. मला आहे ना लाईव्ह चालू आहे, ते देशमुख कोण आहेत ते फोन करतायत, तर त्यांना सांगा या नंबरवर करा, ते पण लाईव्ह संपल्यावर. हा एकदा त्यांना सांगा माझी लाईव्ह चालू आहे. हा ठीक आहे, ओके ओके. विजय कुमार दादा, मुळात मध्ये त्याने तो काय काम करतो आणि त्याने कशा पद्धतीत राजकारण केलं हे एकंदरीत आहे ना या 15 वर्षात मध्ये मला वाटतं थोडं थोडं आहे ना हिंदूंच्या लक्षात आलं असतं. ज्या हिंदूंना त्याने अफू पाजला होता ना, बरं का, त्या हिंदूंच्या लक्षात आलेला आहे. आणि मला म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की ज्या हिंदूंना वेड्यात काढण्याचं काम यांनी केलंय काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने, ते हिंदू जागे झालेत आणि ते असेही खडबडून जागे झालेत की त्यांनी पूर्णपणे बाजूला झाले यांच्यापासून. ते यांना खपणा हो, यांची झोप उडाली त्याच्यामुळं की अरे ज्यांना वेड्यात काढला आपण, ज्यांना इतके दिवस आहे ना जाती जातीच्या नावावर खेळ केला यांचा, ते जागे झालेत आता हिंदू म्हणून, जातपात विसरून गेलेत. जे काय आमदारकीमध्ये रिझल्ट लागलाय यांच्या झोपा उडाल्यात ना, झोपा उडाले. हा तो संजय राऊत, अरे लाज आहे का रे तुला, लाज आहे? भिकार चोट माणसांना तुम्ही बोलायला लावताय, तुमच्या अवकाती आहेत का रे? काय बोलताय मला सांगा. आज मीडिया सकाळ झाली की त्या दिल्लीमध्ये संजय राऊतच्या घरापुढे जाऊन बसतीये. किती प्रश्न आहेत, किती विद्वान लोक आहेत देशामध्ये, किती ज्ञानी लोक आहेत की ज्यांच्यापासून समाजाला काहीतरी मिळेल, चांगलं ज्ञान मिळेल. ज्याच्या बोलण्याला शून्य किंमत नाही, जो काय बोलतोय ना तो संजय राऊत, त्याचं त्यालाच कळत नाही आणि त्याचं तुम्ही दररोज देशाला ऐकवताय. काय रे, अरे पक्ष संपवलाय त्या माणसाने, पक्ष संपवला आणि तुम्ही त्याचं बरं काय ऐकवताय, काय बोलतोय त्याचं त्याला तरी कळतंय का? ते ना ज्या वेळेला त्याची बाईट होते का सकाळी सकाळी पत्रकार परिषद संपती ना, त्याच्यानंतर त्याला ती पत्रकार परिषद न दाखवता त्याला विचारले पाहिजेत काही प्रश्न की तुम्ही पत्रकार परिषदमध्ये काय काय बोललेले आहात, बघा त्याला आठवतं का तो काय सांगतोय. काहीही बोलायचं, काहीही बोलायचं, कारण सरकार संवेदनशील आहे, लक्षात घ्या. सरकार कायदेशीररित्या चालतंय, संविधानाला धरून चालतंय, म्हणून या लोकांनी ना इतका यांचा सुळसुळाट उठलाय आणि इतकं यांचा अत्ती जे चाललंय ना, अरे यांच्या कार्यकाळामध्ये, यांच्या सरकारमध्ये 2.5 वर्षांमध्ये बोलण्याची मुभा नव्हती आपल्याला, लक्षात ठेवा. जो बोलेल त्याला आतमध्ये टाकत होते, बोलू देत नव्हते, बोलेल त्याला आतमध्ये टाकत होते. धर्मावर गदा आणली होती या लोकांनी. धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांची तर मुसकी आवळले होते अक्षरशः ना, त्यांना तोंडच उघडू देत नव्हते. किती लोकांना आतमध्ये टाकलं, किती लोकांना मारलं. ते करमुसे असतील, संगीता वानखेडे असेल, ती चितळे असेल, किती लोकांना मला सांगा ना, किती लोकांना, कालीचरण महाराज असतील, किती लोकांना, धनंजयभाई देसाई असतील, किती हिंदुत्ववादी म्हणजे जे हिंदुत्वाचं काम करतायत त्यांना आतमध्ये टाकलं होतं, मला सांगा ना.
किती लोकांना आतमध्ये टाकलं होतं. अरे आमच्याकडे येऊ पण नाही ती मीडिया, आम्ही त्यांना बाईटही देणार नाही. हेच आमचं चॅनल आहे, कळलं का? आणि हेच आमची मीडिया आहे. आम्ही आमचे चॅनल आहे ना स्वतःचे मालकी हक्काचे खोललेले आहेत, आम्हाला गरज नाहीये, कळलं? हा, आम्हाला गरज नाही. जी लोक बोलतायत ना त्यांना म्हणावं तुम्ही युट्यूबवर या आणि तुम्हाला किती टक्के लोक बघतायत ते बघा. जे तुम्ही इथे येऊन बोलताय का त्यांची चमचेगिरी करतायत, आम्हाला गरज नाही त्या मीडियाची, कळलं ना? ही आमची मीडिया आहे आणि ही आमची पब्लिक आहे खऱ्या अर्थाने. तुमच्यासारखी लोक जे आहेत का काड्या घालणारे ते सोडलेले आहेत पैसे देऊन आम्हाला कमेंट करण्यासाठी, पण फरक पडत नाही आम्हाला काय. हा, आम्ही खरं बोलतोय, त्यांच्यासारखे आम्ही पॅकेज नाही देत मीडियावाल्यांना टीव्हीवर दिसण्यासाठी, गरजही नाही आम्हाला, गरजही नाहीये. आम्ही धर्म वाचवण्याचं काम करतो, धर्म जगवण्याचं काम करतो आणि जो खोटा वागत असेल ना त्याला उघडं करण्याचं काम करतो आणि करत राहू शेवटच्या श्वासापर्यंत. अगदी आमच्या संप्रदायामधला असेल ना त्याला सुद्धा घोडे लावायला आम्ही कमी करत नाही चुकल्यावर. तुम्ही कोण लोक आलेत रे, तुम्ही कोण लोक आलेत? आणि तुमच्याकडून आम्ही आमचं कामाची पावती घ्यावी एवढी तुमची आहे का अवकात? आहे तुमची? चाललेत. अरे यांना यावं लागतं आपल्या लाईव्हवर दादा, यांना आमच्या लाईव्हवर येऊन यांना बघावं लागतं काय बोलता येते, कारण आम्ही खरं बोलत असतो ना. मग आमचं तोंड कसं बंद करता येईल, कसे गप्प बसतील? म्हणजे यांचे भोंगे चालू तिकडं, यांचे भोंगे का चालू आहेत हे आम्ही समाजाला सांगतोय ना. समाजाला ते पटतंय, पटतंय समाजाला, ते पब्लिकला पटतंय ना. का संविधान बदलायचं? अरे संविधान कुणाचा बाप बदलू शकत नाहीये. संविधान तुम्ही लोकांनी मात्र बदललं. काँग्रेसच्या काळात नक्कीच संविधान किती वेळा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती त्रास दिला रे. अरे तुम्ही 70 वेळा त्यांना संविधान बदलायला लावलं, इतिहास साक्षी आहे. हा, इतिहास साक्षी आहे, तुम्ही 70 वेळा त्यांना संविधान बदलायला लावलं आणि त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही किती वेळा संविधानात बदल केलाय? 70 वर्षात तुम्ही किती वेळा संविधानात मध्ये बदल केला सांगा ना. संविधान तर या लोकांनी बदललंय. संविधानाला धोका या लोकांपासून होता. खऱ्या अर्थाने संविधानाचं रक्षण जर कोण करत असतं ना ते भाजप सरकार आहे. मान्यच केलं पाहिजे त्या गोष्टीला, हा मान्यच केलं पाहिजे. नालायकपणाचा कळस गाठला या लोकांनी, नालायकपणाचा कळस. आणि याच्यासोबत काही आमचे नालायक जोडले गेलेले, आमचे सुद्धा नालायक यांच्यासोबत काही जोडले गेलेले. अरे करायचं आहे ना तुम्हाला, बिंदास करा. धर्माचं थोतांड मांडू नका, धर्माला जोडू नका तुमच्यासोबत की आम्ही धर्मरक्षक आहोत, आम्ही धर्माचं काम करतो आणि आतून सगळ्या काड्या, आतून सगळं काही नासवणं लावलं हे लोक सांगतात तसं अजिबात नासवू नका.
अजिबात नासवू नका, लक्षात ठेवा. हिंदू जागा झालेला आहे आता. तुमच्या नासवल्याने नासवल्या जाणार नाहीये. डोळे उघडले आमचे. अरे काय लाजा वाटायला हव्यात तुम्हाला. काय बोलताय तुम्ही, काय बोलताय तुम्ही, काय स्टेटमेंट देताय तुम्ही? 28 लोक गेलेत, महाराष्ट्रातले 6 गेलेत, ज्यांच्या घरचे गेलेत त्यांना जाऊन विचारा. इथेही तुम्हाला, इथे सुद्धा राजकारण सुचतंय तुम्हाला, इथे सुद्धा. अरे मोठ्या मनाने आपली चूक मान्य केली पाहिजेत आणि आमच्या अमित शहांनी केली आहे, अभिमान आहे आम्हाला त्यांच्यावर. हो, की आम्ही अशा सरकारचं समर्थन करतोय की ज्या सरकारची चुकी झाली ना तरी ते सरकार मोठ्या मनाने मान्य करते त्याची चूक की हो आमच्याकडनं चूक झाली आहे. आमचं कसं लक्ष गेलं नाही तिकडं. तिथं सैनिक हवे होते, तिथं पोलीस हवे होते, का नाही आम्ही ठेवलं, का नाही? आमचं चुकलंय, आमचं लक्ष नाही तिथे. हे आमची चूक आम्ही मान्यच केली पाहिजे. चूक झाली तरी सुद्धा आहे ना, आमची चूकच झाली नाही असे म्हणणारे ते लोक नाहीयेत. हा, फार विचित्रपणा लावलाय, फार विचित्रपणा लावला, लक्षात ठेवा. सगळीकडनं धर्माला आहे ना, म्हणजे सरकार आलं यांचं म्हणजे आता यांचा धर्म वाचेल, यांचा धर्म जगेल आणि धर्म वाढेल. कदाचित हिंदू राष्ट्र करतात की काय याची भीती यांना आहे. हिंदू राष्ट्र होतं की काय याची भीती. अरे हिंदूंना संपवणं एवढं सोपं नाहीये, पुन्हा एकदा सांगते. जन्माला येणारा हिंदुस्थानातच नाही, जगात मध्ये जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा हिंदू म्हणूनच जन्माला येतो, लक्षात ठेवा. हा, नंतर त्याला कन्वर्ट व्हावं लागतं, कुणी ख्रिश्चन होतं, कुणी सुन्नत करतं आणि मग ते धर्म बदलतात. हा, मुसलमानाच्या घरात येणारा जन्माला तो सुद्धा हिंदूच आहे, त्याला सुन्नत करावी लागते बरं का, त्याला सुन्नत करावी लागते तेव्हा तो मुसलमान होतो. हा, लक्षात घ्या. त्यामुळे या पृथ्वीवर जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा हिंदू आहे, मान्यच करावं लागेल याला. प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे जन्माला आलेला, मान्यच करावं लागेल. तुम्ही मान्य कराल कसं रे होईल तुमचं? पुन्हा एकदा सांगते, हो, हिंदू धर्माचं मी समर्थन करते, करत राहणार शेवटच्या श्वासापर्यंत, कारण माझा हिंदू धर्म हा संवेदनशील आहे. माझा हिंदू धर्म कुणाची घृणा करायला शिकवत नाही. माझा हिंदू धर्म कधीच सांगत नाहीये चुकीचं करायला, कधीच दंगल घडवायला शिकवत नाही, अजिबात नाही. पण ज्या वेळेला धर्मावर गदा येते ना त्यावेळेला महाभारत घडवल्याशिवाय राहत नाही. हाही हिंदू धर्म आहे माझा. त्यावेळेला महाभारत झाल्याशिवाय राहत नाही, त्यावेळेला रामायण घडल्याशिवाय राहत नाही, एवढं लक्षात ठेवा. हिंदू जेवढा संवेदनशील आहे ना तेवढाच त्याच्या धर्मासाठी तो क्रूर पण आहे. मग जर त्याच्या धर्मावर कुणी बोट उचलेल ना मग सुट्टी नाही त्याला, मग सुदर्शन चक्र काढू आम्ही. हा, बासुरी वाजवणारा पण आमचा मग सुदर्शन चक्र काढतो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आमच्या नादी लागू नका. नादी लागताना आहे ना आमचं महाभारत आणि रामायण जरा तपासून बघा, नादी नाही लागायचं आमच्या. हा, अजिबात नाही.
काही नाही, किती नाचू द्या तुम्ही, किती नाचवण्याचा प्रयत्न करा, नाचवल्या जाणार नाही. हिंदू आता जागा झालेला आहे, हिंदू आता जागा झालेला आहे. तुम्ही कितीही नाचवण्याचा प्रयत्न केला ना तरी नाचल्या जाणार नाही. आणि हा जो तुम्ही हल्ला घडवून आणला ना, हा जो हल्ला घडवून आणला ना, याने तर फार डोळे उघडले हिंदूंचे आणखी, की नाही जाती जातीत आम्हाला वाटल्या जायचं नाही, जाती जातीमध्ये आम्हाला विभागल्या जायचं नाही, कारण आम्हाला जात विचारून नाही रे गोळ्या झाडल्यात, हिंदू आहात का हे विचारून गोळ्या झाडल्यात, हिंदू आहात का हे विचारून गोळ्या झाडल्यात आमच्यावर, जात विचारून नाही. त्यामुळं लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आपल्या कुठल्या तरी भावाने म्हटलेलं आहे की कंधों से बढ़कर छाती नहीं होती, धर्म से बढ़कर कोई जाति नहीं होती. अगर दिया ही नहीं बचा तो बाती का क्या करोगे, और धर्म ही नहीं बचा तो जाति का क्या करोगे. अरे धर्मच वाचला नाही तर जातीचं काय लोणचं घालताय का? धर्म वाचवा तरच जात वाचेल, लक्षात ठेवा. अगोदर धर्म वाचवायला शिका. जात कुठेही पळून जात नाही आपली, ती आहे, ती आहे. धर्म वाचवा, धर्म, धर्म संकटात आहे. आणि त्याच्यासाठी जसे आपण एकत्र आले होतो ना तसेच एकत्र राहायचंय आपल्याला, आपली वज्रमुठ सोडायची नाही. एक है तो सेफ है, लक्षात ठेवा. बटेंगे तो कटेंगे, बिलकुलच. काय केलं आया बहिणींनी टिकल्या काढल्या, तो सांगतायत आम्ही टिकल्या काढून फेकल्या, मारू नका, आम्ही हात जोडत होतो त्यांना, मारू नका. टिकल्या काढल्या तरी त्यांना कलमा म्हणायला लावत होते. सांगा ना तुम्ही, किती वाईट, किती वाईट म्हणावं, ह्याच्यापेक्षा वाईट काहीच नाहीये. तरी याचं समर्थन, या गोष्टीचं समर्थन ही लोक करतायत, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय वाईट असणार आहे आणखी मला सांगा ना. काय दुर्दैव असणार आहे की यांचं समर्थन करणारे आमच्या देशामध्ये जन्माला आलेले आहेत. अरे ती हिना खान मुसलमान आहे, ती बोलती मला लाज वाटती मुसलमान म्हणून, लाज वाटायला लागली मला की हिंदू भावांवर अशा प्रकारे हल्ला करण्यात आला, हे चुकीचं आहे. आणि आमच्या धर्मात जन्माला आलेली सोनाक्षी सिन्हा म्हणती हे चुकीचं आहे, कुठेतरी असं काही घडलेलंच नाहीये, काहीतरी राजकारणी लोक वेगळंच पसरवतायत. ज्या सोनाक्षी सिन्हाच्या घराचा अख्खं तिच्या घरामध्ये रामायण भरून ठेवलेलं आहे बापाने, तिच्या घराच्या पार नावापासनं. किती दुर्दैव आहे ना आमचं की आमचेच आमच्यावर आहे ना उलटायला लागले, आमचेच. काय बोलावं दुसऱ्यांना, काय बोलायचं सांगा ना, आमचेच धड नाहीयेत, काय बोलावं दुसऱ्याला.
सर्व बाजूने धर्माला आहे ना घेरल्या गेलेला आहे. कशा पद्धतीमध्ये संपल्या जाईल, ज्या पद्धतीमध्ये आमदारकीच्या निवडणुका झाल्या आणि ज्या पद्धतीमध्ये निकाल लागलाय ना तेव्हापासनं यांचं सटकलेलं आहे. कशा पद्धतीमध्ये काहीही करून यांना फोडायचं, एक झालेले खपत नाही, काहीही करून यांचे तुकडे करायचे. कसे काय एकत्र झाले ते अपेक्षितच नाही यांना, हे अपेक्षितच नाहीये. नाही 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 नाही, हिंदूंना एकत्र येऊ द्यायचं नाही. त्यांना जाती जातीमध्ये इतक्या वर्ष 70 वर्ष वाटून ठेवलं होतं, विभागवलं गेलं होतं, ते एकत्र यायला लागलेत आता. 2 वर्षापासून एक बाबा माजवण करायला बसून ठेवलाय तरी सुद्धा आवरल्या जाईना, तरी सुद्धा हिंदू एकत्रच येतोय. हे खपत नाहीये हो, हा त्रास व्हायला लागला, हा फार मोठा मुळव्याध उठलाय त्यांचा अगदीच. आणि म्हणूनच तो हल्ला घडवून आणला हो. निर्दोष हिंदूंवर गोळ्या घालण्यात आल्या, निर्दोष हिंदूंवर. किती भयंकर परिस्थिती आहे सांगा ना, किती भयंकर. नाही सहन झाले यांना, नाही सहन झालं यांना. धर्मासाठी एकवटले यांना सहन झालं नाही. इतके कटकारस्थान यांनी लावले. आणि त्यातल्या त्यात आमच्या धर्मातले काही बांडगुळ घाण कामं करायला लागले, काही बायका नीच प्रवृत्तीच्या, लाजा नाहीये त्यांना. धर्माचं काम करतायत आणि जशा काही नाच्या नट्या नाचायला आल्या तिथं लावणी करायला, हा त्या गादीला बदनाम करायला लागल्यात काही महिला, सुसाट सुटल्यात त्या. त्यांना असं वाटायला लागलंय माळ घातली म्हणजे काय, आम्हाला विषयच नाही. माळ घातली आणि त्या गादीवर चढल्यात म्हणजे तुम्ही फारच ज्ञानी झालात का? अरे ज्या वेळेला त्या गादीवर चढताय ना, मुक्ताईला आठवा, जनाईला आठवा, काय करताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अभिमान वाटत होता कुठेतरी की अरे चला संप्रदायामध्ये महिला भगिनी पण सहभाग घेतायत, छान चांगली गोष्ट आहे. पण काही गोष्टी इतक्या चुकीच्या घडायला लागल्यात, त्याला आळा बसणं फार गरजेचं आहे. आपण महिला आहोत, अरे संस्कृतीचं जतन आपण केलेलं आहे, संस्कृतीचं जतन या महिलांनी केलेलं आहे. तुम्ही काय करणं लावलंय आज? त्या गादीवर तुम्ही मोकळे केस सोडून उभ्या राहता, हाताला हातभर मेहंदी आणि लिपस्टिक लावून उभ्या राहता त्या गादीवर. ती गादी फार पवित्र गादी आहे, तिला बदनाम करू नका रे. ती नारदाची गादी फार पवित्र गादी आहे. हिंदू धर्माचा प्रचार प्रसार त्या गादीहून झालेला आहे, होतोय, तिला बदनाम करू नका. पुन्हा एकदा सांगतो, ती माझ्या धर्मातली जरी असेल ना तरी तिचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. जर माझा धर्म बदनाम करण्यासाठी तुम्ही जर हे असले हातगंडे वापरत असाल, सुट्टी नाही तुम्हाला, लक्षात घ्या, सुट्टी दिल्या जाणार नाही. हा, उद्या तिच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवेल मी, कोण आहे ती. आज या कुत्र्याच्या शेपटाला बोलणं फार गरजेचं होतं. ते बोललेत आतंकवाद्यांनी महिलांना काही केलं नाही म्हणे, म्हणजे ते संस्कारी आहेत आतंकवादी, त्यांनी महिलांना काहीच केलं नाही, पुरुषांना धर्म विचारून गोळ्या घातल्या, महिलांना हात नाही लावला त्यांनी. आणि पुरुषांना कोण म्हणतो बघायला होतं तिथं, त्यांनी विचारलं का नाही? हे असं होऊच शकत नाही म्हणतो तो. क्या बात आहे. चला हरकत नाहीये, मस्त खास मस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. पण तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. लक्षात ठेवा, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. हा नारा विसरू नका, हा नारा विसरू नका, लक्षात घ्या. आपल्याला वाटायचं नाहीये, विखुरल्या जायचं नाहीये, जाती जातीमध्ये वाटल्या जायचं नाहीये. आपण हिंदू म्हणून एकत्र आलोय, एकत्र राहायचं आहे, लक्षात ठेवा. विनंती आहे तुम्हाला माझी, हिंदू म्हणून एकत्र आलोय, आपली वज्रमूठ जी केली आपण ती आपल्याला सोडायची नाही. फार प्रयत्न चालू आहेत, फार प्रयत्न चालू आहेत. हा, उद्या आणखी फार महत्वाच्या विषयावर मला बोलायचं आहे, तो विषय आजच सांगून ठेवते आणि नक्कीच जास्तीत जास्त संख्येने उद्या या. तो विषय म्हणजे संप्रदायामध्ये काही मुस्लिम सुद्धा यायला लागलेत आणि कीर्तन सुद्धा करायला लागलेत. अभिनंदन, अभिनंदन आहे त्यांचं. परंतु फक्त टिळा लावून तुम्ही हिंदू होणार नाहीत बर का. तुम्हाला कागदोपत्री धर्म स्वीकारावा लागेल आमचा, तरच तुम्हाला त्या गादीवर प्रवेश आहे, अन्यथा त्या गादीवर चढू देणार नाही संगीता वानखेडे. लक्षात घ्या हा शब्द त्या लोकांनी लक्षात घ्या जे मुस्लिम असून आहे ना कीर्तन करतायत. स्वागतच आहे तुमचं, स्वागतच आहे तुमचं. घर वापसी करा, कायदेशीर घर वापसी करा, कागदोपत्री हिंदू व्हा. हा, फक्त आमच्या गादीवर चढण्यासाठी आणि मग तिथे येऊन काहीतरी नाश करण्यासाठी हिंदू होऊ नका.
हा सुद्धा विषय आज माझ्या कानावर आलेला आहे. त्याचा पूर्ण मी अभ्यास करणार आणि तो मांडणार तुमच्या पुढं. फार विचित्रपणा लावलाय बरं का. कुठून तरी घुसायचं आपल्यातमध्ये, कुठून तरी खिंडार पाडायचं आणि घुसायचं आणि नंतर आपला सगळा अभ्यास करायचा आणि कशा पद्धतीत कुठं आपली भिंत पोकळ आहे, कुठून तिला सुरंग लावला पाहिजेत, कुठं कुठं तिला भेग पडलेली आहेत, बरोबर त्या भेगेमध्येच कसा बॉम्ब ठेवायचा, हा अभ्यास या लोकांचा चालू आहे. त्याच्यासाठी फार मोठं यांनी ना जाळं रचलेलं आहे. आपला हिंदू फार भोळा भाबडा आहे हो, विसरून जातोय. कुणी आलंय का आपण लगेच आपल्या पदरात घेतो, लगेच आपल्या ताटात बसवतो, विचारच करत नाही याच्या मागचा याचा उद्देश काय आहे. अभ्यास करण्याची गरज आहे. विचार करून खा, त्याच्यात मध्ये काय आहे. मांडलं म्हणजेच लगेच खायला सुरुवात करू नका. हा, फार धोके आहेत सगळीकडनं आपल्याला, फार धोके आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं एकत्र येण्याची वेळ आहे. एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र राहा. कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी तोडू नका. या हल्ल्याला सुद्धा राजकीय वळण देण्यात येत आहे, ज्याचा राजकारणाशी काहीच संबंध नाहीये. दररोज उठलं की वेगळं स्टेटमेंट असतं या लोकांचं. त्यामुळे विनंती आहे माझी, जागे राहा, सतर्क राहा आणि आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे बारकाईने लक्ष द्या. कुठं काय घडत असेल ना, आवाज उठवा, गरज आहे. मला काहीच घेणं नाही असं म्हणू नका, असं म्हणू नका मला काही घेणं नाही, आपल्याला घेणं आहे. हे जर आपल्या पूर्वजांनी केलं असतं तर कदाचित आज आपल्या कपाळाला टिळा नसता. हे जर माझ्या छत्रपतींनी केलं असतं तर आज आपल्या गोठ्यातली गाय, अंगण्यातली तुळस आणि मंदिराचे कळस सुरक्षित राहिले नसते. लक्षात ठेवा. हाच जर विचार भगतसिंग, सुखदेव, राजगुरूंनी केला असता तर फासावर चढले नसते, त्यांनी राज्य केलं असतं आज आपल्यावर. स्वार्थी विचार त्या लोकांनी केला नाही हो. मला काय करायचं हा विचार त्यांनी केला नाही. माझ्या लोकांना मला स्वातंत्र्य द्यायचंय, त्याच्यासाठी हसत हसत फासावर चढलेत. त्यांच्या प्राणांची आहुती त्यांनी आपल्यासाठी दिली ना, त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका रे, व्यर्थ जाऊ देऊ नका. जगले असते, वाचले असते. एक जर त्या मोहनदास करमचंद गांधीने सही केली असती ना की नका यांना फाशी देऊ, इंग्रजांनी त्यांना पत्र लिहिलं होतं त्याच्या एका सहीने की त्यांना फाशीवर चढवू नका. पण काय केलं त्या माणसाने, त्याला माहिती होतं हे जरा जगलेत ना मला संपवतील. नोटेवर आज आहे ना मोहनदास करमचंद गांधी दिसला नसता, नोटेवर आज आहे ना भगतसिंग, राजगुरू, सुखदेव दिसले असते. परंतु नोटेवर झळकण्यासाठी हा आणि या कम्युनिस्ट लोकांनी त्याला महात्मा करून ठेवला. माझ्या संविधानाने त्याला महात्मा केलेला नाही, त्यामुळे आम्ही महात्मा म्हणणारच नाही. अगदीच आमचे कालीचंद्र महाराज का म्हणतायत, कालीपुत्र कालीचरण महाराज म्हणतायत, मी त्याला महात्मा म्हणणार नाही, कारण डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानात त्याला कुठेही महात्मा म्हणून असं घोषित केलेलं नाही. आम्ही का म्हणायचं? आम्ही संविधानाला मानणारे आहोत, बिलकुल मानतोच, मानतोच आम्ही, आणि जपतो आणि पूजतो आम्ही संविधानाला. हो, नाही म्हणणार आम्ही त्याला महात्मा. ज्याला म्हणायचंय त्याला म्हणा. आमचे 3 हिरे त्याच्यामुळे गेलेले, काय त्याला महात्मा म्हणायचं? चला, हरकत नाहीये. मंडळी भरपूर आली, जायची पण इच्छा होत नाहीये तुम्हाला सोडून. खूप दिवसानंतर खूप लोक आली आहेत. भयंकर भयंकर परिस्थिती आणून ठेवलेली आहे आपल्यावर. हरकत नाहीये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गरज आहे आता एकत्र येण्याची. एकत्र आलोय, मला असं वाटतं आज ज्या संख्येने तुम्ही सगळे लोक आलायत, बरं वाटलंय मला, बरं वाटलंय मला. मीही कुठेतरी माझ्या हिंदुत्वापासनं भरकटले होते की काय, मला असं वाटायला लागलं मध्यंतरी, चुकीच्या लोकांचं उदे उदे करून, नाही का, उदे उदेच केला म्हणायचं त्यांचा. ज्यांना मीडिया पण त्यांच्याजवळ जात नाही, मी त्यांचं नाव घेते, त्यांचं नाव घेणार नाही. तुम्ही किती कमेंटमध्ये नाव टाका, त्याचं नावच घेणार नाही मी आता, कारण तो संपलेला आहे आणि त्याला संपवलाय मी, अभिमान आहे मला त्याचा. चला, रजा घेतीये सगळ्यांची, रजा घेतीये. असाच सपोर्ट करा आणि पुन्हा या, एकत्र या. विनंती करेल सगळ्यांना, एकत्र या. हा लढा दिसतो तेवढा सोपा नाहीये, दिसतो तेवढा सोपा नाहीये. अगदी बरोबर दादा, मी सांगते ना तुम्हाला की त्याच्यामुळं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जी संख्या पोलीस भरतीमध्ये जी व्हायला लागली ना त्यांची मोठ्या संख्येने, म्हणजे तिथं आपल्या हिंदूंना न्यायच मिळणार नाही जर खुर्चीवर यांचेच लोक बसतील. कारण संविधानाने पेन आणि रंगवण्याचा अधिकार संविधानाने त्यांना दिलाय वर्दीवाल्यांना. वर्दीवाले जर सगळेच ते असतील तर आपण काय करायचं, लक्षात ठेवा. EWSच्या माध्यमातून कुणाची भरती झाली आहे, कुणाच्या भरत्या होत आहेत, फार विचार करण्यासारखी बाब आहे, लक्षात ठेवा. sangita wankhede कधीच वायफळ बोलत नाही, अभ्यास करूनच बोलते. याचा कळणार आणखी तुम्हाला काय आहे ते, लवकरच कळणार. चला, रजा घेते.